लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक आहे. दोन व्यक्ती एकत्र नव्या आयुष्याची सुरुवात करतात. या नव्या प्रवासात अनेक आव्हान येतात. विशेषतः आई वडिलांचं घर सोडून जाणं एका मुलीसाठी खूप कठीण असतं. लग्नात अनेकदा मुली आई वडिलांचा निरोप घेत सासरी जायला निघतात तेव्हा त्यांना अश्रू अनावर होतात. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. मुलीसह तिचं संपूर्ण कुटुंब रडताना दिसतं. सोशल मीडियावर नवरी सासरी जातानाचे अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. सध्या असाच एक video viral होतोय. या व्हिडिओमध्ये बहिणीला निरोप देताना भाऊ रडताना दिसतोय. हा भावनिक व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. बहीण भावाचं नातं हे जगावेगळं असतं. ते कितीही भांडले तरी एकमेकांशिवाय राहू शकत नाहीत. त्यांच्या नात्यात प्रेम, काळजी आणि जिव्हाळा असतो. हा viral व्हिडिओमध्ये अशाच एका बहीण भावाची जोडी दिसते. बहिणीच्या लग्नाच्या दिवशी जेव्हा ती सासरी जायला निघते तेव्हा भावाला अश्रू अनावर होत आहेत. तो बहिणीच्या गळ्यात पडून रडताना दिसतोय. व्हिडिओत बहीण सुद्धा रडताना दिसते. हा व्हिडिओ पाहून कोणी भावूक होईल. काही लोकांना त्यांच्या बहीण भावांची आठवण देखील होईल. चैतन्य चोरगे सीसी या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ या नवरीच्या भावाने शेअर केला. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये भावनिक नोट शेअर केले. तो कॅप्शनमध्ये लिहितो, आजचं तुझं लग्न माहीत नाही दिवस कसा निघून गेला, पण शेवटी तुला जाताना बघून डोळ्यातून अश्रू कसे आले माहीत नाही. म्हटलं होतं लग्नात रडणार सुद्धा नाही, पण माहिती नाही तू सोडून गेली याचं दुःख होतंय की तुझं आज लग्न आहे या गोष्टीचा आनंद होतोय.